शेतकरी मित्रांनो, तर आज आलो आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये. सांगोला म्हैस बाजारातील सर्व म्हशींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही बघू शकता, आजचा सांगोला म्हैस बाजार बऱ्यापैकी भरलेला आहे, फुल गर्दी आहे. आणि सांगोला म्हैस बाजारातील सर्व म्हशींच्या किमती आपण जाणून घेणार आहोत. त्यात पंढरपुरी असेल, मुरा असेल, अशा सर्व म्हशींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या आठवडे बाजार पाहायला मिळते. त्यात सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार असेल, घोडेगाव म्हैस बाजार असेल, असे सर्व म्हशीचे व गाईचे व्हिडिओ घर बसल्या पाहण्यासाठी कृषी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय, कुठून, कुठल्या गावातून, कुठल्या तालुक्यातून व्हिडिओ पाहताय हे कमेंट करून सांगा. चला तर आजचा सांगोला म्हैस बाजार कव्हर करूया. आपण म्हैस बाजार कव्हर केलेला आहे आणि गाय बाजारही कव्हर करत आहोत. तुम्ही गाय बाजारही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहू शकताय, तोही आपण अपलोड केलेला आहे. चला तर आजचा सांगोला म्हैस बाजार कव्हर करूया. नमस्कार हो. कुठलं गाव? कवठे महांकाळ. बर, कुठल्या जातीची म्हैस आहे ही? जाफर जातीची आहे का? किती वेताची? तिसरं वेत आहे काय? बर, किती दिवस टायमिंग आता हिला वेळेला? 10-12 दिवस. बर, तिसऱ्या वेताला काय चालली होती? 18 लिटर. बर, दाताला कसे म्हणलं? दाताला संपले. काय किंमत सांगताय? 2 लाख रुपये. दे घ्यायची काय फायनल? 1,60,000 द्यायची. मोबाईल नंबर सांगा की. 70 20 53 38 81. ठीक आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो, जाफर जातीची म्हैस आहे. कुठल्या गावचं आहे? बर, किती वेळ त्याची? तिसऱ्या? दुसऱ्या. किती दिवस टायमिंग आहे? एक 10-12 दिवस घेईल. बर, दाताला सगळे जाते का? काय चालली ती पहिल्या वेताला? 5-5. काय किंमत सांगता येत आहे दुसऱ्या वेताला? 1.20. दे घ्यायची काय? मोबाईल नंबर सांगा की. 90 96 67 77 37. हो शकता शेतकरी मित्रांनो, म्हैस. कुठलं गाव? अकलूज. तुमच्याकडे आहे म्हशी?
हो.
होय. किती वेताचे?
पहिला रुपये.
पहिल्या रोज आहे का? किती दिवस टाइम आहे तिला?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस का? दाताला कसे?
आजच.
आदत आहे का? काय किंमत सांगितली?
त्याचे 1.10.
1.10. दे घ्यायची काय?
करू कमी आता, 95 देऊ.
95 पर्यंत देऊ का? बर, मोबाईल नंबर सांगा की.
98 50.
98 50.
12 13 92.
12 13 92.
92.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, पहिले वेताची म्हैस आहे.
करू देत नाही.
कुठलं गाव?
हे मिरज.
मिरज का?
हा, एक नंबर रेडी आहे. दुसरे तर रेडी आहे आणि गिरमध्ये येते रेडी आहे.
गिरमध्ये येते का?
हो.
किती दिवस टायमिंग आहे?
अजून एक अर्धा चौकाचा रेडीला 10 दिवस चौका, 10 दिवस.
10.
किंमत सांगायचं 1.25 लाख.
1.25 लाख.
हा.
दे घ्यायची?
1 लाखाला द्यायचं.
लाखाला का द्यायची?
हो, रेडी नाथ खोळा बघ, गिर जाती रेडी आहे, चुकून गावते रेडी आहे.
बर, दाताला?
दाताला साईज येते.
चार दात आहे. मोबाईल नंबर सांगा हे.
नंबर घ्या की 7756823554. कवा पण फोन लावा.
किती वेताची?
दुसरे तरी रेडी आहे, सायदा ते आहे. हिला किंमत सांगायचं 75. 55 पण आलं तर द्यायचं. रेडी चांगलं आहे. 11 पैसे असते आपल्या आठवड्याला, काय काय अडचण नाही. बघ, रेडी चांगला आहे. दुसरं तर रेडी साईज ते. काट्या भांडा डोळ्याचे मालक आपण. आपण राहायला मिरजत आहे. कवा पण फोन लावा, कवा पण या, काय अडचण नाही. गॅरंटी माल मिळणार आपल्यापाशी. हरियाणा, गुजरात, रोहतक सगळं माल येते आपल्याकडे.
बर, ही किती वेताची आहे समोरची?
हे समोरचे हे दुसरे तर रेडी आहे.
दुसऱ्या वेताची आहे का?
हो, हे पण रेडी चांगले आहे, शानदार रेडी आहे.
दुसऱ्या वेताची रेडी बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला कसे?
का कवळं माल आहे, कवळं माल. हे सायदा ते आहे.
साय दात आहे का?
हो.
किती दिवस टायमिंग आहे?
अजून एक 8 दिवस अवकाश आहे.
8 दिवस गेले काय?
हो, 8 रेडी अजून. पकड. एक रेडी चांगला आहे बघ हे पण.
8-10 दिवस गेले का?
हो, 1 लाख 10 सांगायचं, 90 पण आलं तर द्यायचं रेडी.
एकदा सांगायचं, 90,000 आलं तर देऊन टाकायची.
हो.
बर, ही समोरची तिकडली?
ते आपलीच आहे.
किती वेताची आहे?
ते तिसऱ्या जे आहे. ते पण सांगायचं एकदा, हे 90 पण आलं द्यायचं रेडी. ते 14 लिटर दूध पिळेल मसा आहे.
14.
हो, खात्रीची मसा, गॅरंटी देऊ.
कशा कशा बोलली देणार?
भांड्याची, डोळायची गॅरंटी सगळं घेतो आपण. दाबून घालाय, दूध काढा आपलं. हे पण आपलीच आहे.
ही किती वेताची?
हे तिसरं जे आहे.
तिसऱ्या वेताची आहे का?
हो.
किती दिवस टायमिंग आहे हिला?
हे पण तिसरं जे आहे. 8 दिवस, 8 दिवस कच्चे आहे.
ही बी तिसऱ्या, ही बी तिसऱ्या.
हे दुसरं आहे, हे तिसरं आहे.
दुसरं आहे. हिची काय सांगताय?
कुणाचं? हिचं 75.
75. हा, हिची?
हिचं 90 सांगा, 90.
90. दाताला कशी आहे?
हे चौसा आहे.
चौसा आहे का?
हो.
हो. मोबाईल नंबर सांगा जरा.
एक नंबर रेट आहे. हा.
Mobile number.
7756823554. कवा पण फोन लावा, कॉन्टॅक्ट करा. राहायला मिरजत आहे. आपल्याला म्हशी मिळेल.
कुठल्या कुठल्या म्हशी मिळतात आपल्याकडे?
सगळं मिळतं. अजून घरात 11 म्हशी आहेत आपल्या.
बरं, 11 म्हशी.
आठवड्याला गाडी येते आपल्याला, काय अडचण नाही. गुजरात, हरियाणात गाडी येते. आपल्याला कवा पण फोन लावा, कॉन्टॅक्ट करा.
ठीक आहे. कुठलं गाव?